गौतम अदानी भारतातले दुसरे सर्वात श्रीमंत व्यक्ती. एकूण संपत्ती नव्वद बिलियन डॉलर्सच्या आसपास. अदानी यांच्यावर गेल्या वर्षी अमेरिकन अधिकाऱ्यांनी लाचखोरी आणि फसवणुकीचा आरोप लावला होता. त्यामुळे अनेक मोठ्या अमेरिकन आणि युरोपियन बँका त्यांना कर्ज देण्यासाठी उत्सुक नव्हत्या. पण सध्या अदानी यांच्याबद्दलचा एक दावा चर्चेत आहे. या दाव्यानुसार अदानींना कर्ज देण्यासाठी मोठ्या बँका उत्सुक नसताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकार अदानी यांच्या मदतीला धावून आलं. सरकारच्या पुढाकारानं अदानी यांना एल I C कडून मदत देण्यात आली. थोडी थोडकी नव्हे तर तब्बल चौतीस हजार कोटी रुपयांची मदत. हा दावा अमेरिकेच्या एका प्रसिद्ध वृत्तपत्रानं केलाय. या दाव्यात पुढे असं म्हटलंय की मोदी यांचे निकटवर्तीय मानले जाणारे उद्योगपती गौतम अदानी यांच्या कंपन्यांमध्ये एल I सीमध्ये असलेला सर्वसामान्यांचा पैसा गुंतवण्यात आलाय. या रिपोर्टची सध्या देशभरात चर्चा सुरू आहे. विरोधी पक्षांनी यावरून सरकारला जाब विचारलाय. यावर अदानी समूह आणि एल I सीकडूनही प्रतिक्रिया आली आहे. हे संपूर्ण प्रकरण आहे काय? एल I सीनं अदानी समूहाला मदत केल्याचे आरोप का होत आहेत? ही मदत कशा प्रकारे करण्यात आल्याचं सांगितलं जाते? यावर एल I C आणि अदानी समूहानं काय स्पष्टीकरण दिलंय, सगळी माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. The Washington post, अमेरिकेतलं जगप्रसिद्ध वृत्तपत्र. या वृत्तपत्रानंच आपल्या एक्सक्लुझिव्ह रिपोर्टमध्ये या सगळ्या प्रकरणाबद्दल दावा केलाय. रिपोर्टमध्ये लिहिण्यात आले की एल I सीनं सरकारी अधिकाऱ्यांच्या प्रस्तावानंतर अदानी समूहाच्या कंपन्यांमध्ये सुमारे तीन पॉईंट नऊ अब्ज डॉलर्सची गुंतवणूक केली. भारतीय रुपयात ही रक्कम चौतीस हजार दोनशे एक्कावन्न कोटी रुपये एवढी आहे. वॉशिंग्टन पोस्टनं अंतर्गत कागदपत्र, एल I सीमधले आजी माजी अधिकारी तसंच अदानी समूहाच्या व्यवहारांची माहिती असणाऱ्या बँक अधिकाऱ्यांच्या मुलाखतींच्या आधारे हा रिपोर्ट तयार केला. या वृत्तपत्रानं दावा केलाय की सरकारी दबावाखाली एक योजना बनवण्यात आली आणि ती मंजूर करण्यात आली. आता ही योजना काय होती आणि त्या आधारे एल I सीनं अदानी समूहात पैसे गुंतवल्याचा दावा का केला जातोय हे सविस्तर पाहू. वॉशिंग्टन पोस्टच्या दाव्यानुसार या वर्षाच्या सुरुवातीपासून गौतम अदानी यांच्या कंपन्यांवर कर्जाचा बोजा वाढत होता, पण अनेक अमेरिकन आणि युरोपियन बँका त्यांना मदत करण्यास कचरत होत्या. अशा वेळी भारतीय अधिकाऱ्यांनी या वर्षीच्या मे महिन्यात एक योजना तयार केली. अधिकाऱ्यांनी एक प्रस्ताव सादर केला ज्यामध्ये एल I C Adani समूहात सुमारे तीन पॉईंट नऊ अब्ज डॉलर्सची गुंतवणूक करणार असल्याचं सांगण्यात आलं. एल I C ही भारतातली सार्वजनिक क्षेत्रातली सर्वात मोठी विमा कंपनी आहे. तिची मालकी भारत सरकारकडे, तर तिचं कामकाज अर्थ मंत्रालयाच्या नियंत्रणाखाली आहे. ही कंपनी भारतातल्या कोट्यवधी कुटुंबाच्या विमा आणि आर्थिक गरजा पूर्ण करते. यामध्ये प्रामुख्याने ग्रामीण भागातल्या कुटुंबांचा समावेश आहे. रिपोर्टमध्ये पुढे म्हटलंय की अदानी पोर्ट्सला मे महिन्यात कंपनीवरचं विद्यमान कर्ज रिफायनान्स करण्यासाठी बॉन्ड्सद्वारे जवळपास अठ्ठावन्न पॉईंट पाच कोटी डॉलर्स म्हणजेच पाच हजार एकशे सदतीस कोटी रुपयांचा निधी उभारावा लागणार होता. त्याच महिन्यात अदानी समूहात एकूण तीन पॉईंट नऊ अब्ज डॉलर्सची गुंतवणूक आली.
अदानी ग्रुपनं तीस मेला जाहीर केलं की हे सर्व बॉन्ड्स एकाच इन्व्हेस्टरनं इश्यू केलेत. हा एकमेव इन्व्हेस्टर म्हणजे एल I C company होती. रिपोर्टमध्ये दावा करण्यात आलाय की अर्थ मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनी अदानी समूहानं जारी केलेले तीन पॉईंट पाच अब्ज डॉलर किमतीचे कॉर्पोरेट बॉन्ड्स एल I सीनं खरेदी करावेत असा सल्ला दिला होता. तसंच अदानी समूहातल्या कंपन्यांमधली भागीदारी वाढवण्यासाठी पन्नास पॉईंट सात कोटी डॉलर वापरावेत असंही सांगितलं होतं. अशा प्रकारे सरकारनं एल I सीतला सर्वसामान्य करदात्यांचा पैसा अदानी समूहाला मदत करण्यासाठी गुंतवला. हा सरकारी अधिकाऱ्यांचा मोठ्या योजनेचा एक भाग होता असा दावा वॉशिंग्टन पोस्टकडून करण्यात आलाय. सरकारी कामकाजात अदानींचा प्रभाव किती मोठ्या प्रमाणात आहे याचे हे उदाहरण असल्याचं या वृत्तपत्राचं म्हणणं आहे. वॉशिंग्टन पोस्टच्या म्हणण्यानुसार त्यांनी हा रिपोर्ट बराच रिसर्च करून जारी केलाय. हा रिपोर्ट एल I C आणि अर्थ मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या डिपार्टमेंट ऑफ फायनान्शियल सर्व्हिसेस म्हणजेच डी एफ एस कडून मिळालेल्या कागदपत्रांवर आधारित आहे. वृत्तपत्राचा दावा आहे की त्यांना या व्यवहारांची माहिती असलेल्या तीन अधिकाऱ्यांची नावं न सांगण्याच्या अटीवर मुलाखती दिल्या. त्या आधारे हा रिपोर्ट तयार करण्यात आलाय. वॉशिंग्टन पोस्टनं पुढे म्हटलंय की डी एफ एसच्या अधिकाऱ्यांनी ही योजना एल I C आणि नीती आयोगासोबत मिळून बनवली आहे. नीती आयोग हा भारत सरकारचा थिंक टँक आहे, त्यावरून यामध्ये सरकारचा थेट हस्तक्षेप होत आहे दिसतंय असं वॉशिंग्टन पोस्टचं म्हणणं आहे. वॉशिंग्टन पोस्टनं शनिवारी हा रिपोर्ट जारी केला आणि देशभरात चर्चा सुरू झाली. यावरून विरोधी पक्षांनी केंद्र सरकारला घेरायला सुरुवात केली. अदानी समूहावर विश्वास दाखवण्याच्या नावाखाली एल I सीनं चौतीस हजार कोटी रुपयांच्या सार्वजनिक निधीचा गैरवापर केल्याचा आरोप काँग्रेस पक्षानं केला. अदानींच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करून एल I सीला आधीच कोट्यावधीचं नुकसान झालंय असं असतानाही सरकारनं एल I सीला ही गुंतवणूक करण्यास भाग पाडलं. या प्रकरणाची जे पी सीद्वारे चौकशी करण्यात यावी, त्याआधी संसदेच्या सार्वजनिक लेखा समितीनं याची सखोल चौकशी करावी अशी मागणी काँग्रेसकडून करण्यात आली. मोदी आणि अदानी यांनी संयुक्तपणे एल I सीच्या तीस कोटी पॉलिसीधारकांच्या बचतीच्या पैशाचा गैरवापर केला. अन्य खाजगी कंपन्यांनाही त्यांची मालमत्ता अदानी समूहाला विकण्यासाठी ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्स सारख्या संस्थांचा गैरवापर करण्यात आला असा आरोप ज्येष्ठ काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी केलाय. तृणमूल काँग्रेसच्या नेत्या महुआ मोईत्रा यांनीही वॉशिंग्टन पोस्टची ही बातमी सोशल मीडियावर शेअर करत मोदी सरकारवर टीका केली. आता या सगळ्यावर अदानी समूह आणि एल I C कडून काय प्रतिक्रिया आली आहे ते पाहू. वॉशिंग्टन पोस्टनं आपल्या रिपोर्टमध्ये म्हटलंय की त्यांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी अदानी समूहाशी संपर्क साधला. यावर समूहानं अशा प्रकारच्या कोणत्याही सरकारी योजनेत सहभाग असल्याचे आरोप स्पष्टपणे नाकारलेत. अदानी समूहानं म्हटलं की एल I C अनेक कॉर्पोरेट ग्रुप्समध्ये गुंतवणूक करते, त्यामुळे अदानी समूहाला मदत करण्याचा दावा दिशाभूल करणार आहे. शिवाय एल I सीनं आमच्या पोर्टफोलिओमध्ये गुंतवणूक करून त्यावर रिटर्न्स मिळवलेत, त्यामुळे राजकीय मदतीचे दावे निराधार आहेत. नरेंद्र मोदी पंतप्रधान होण्याच्या आधीपासूनच कंपनीची चांगली वाढ होते असं अदानी समूहानं म्हटलंय. वॉशिंग्टन पोस्टच्या या रिपोर्टवर एल I सीकडूनही प्रतिक्रिया आली. एल I सीनं शनिवारी एक निवेदन जारी करून वॉशिंग्टन पोस्टनं केलेले सर्व आरोप खोटे, निराधार आणि सत्यापासून कोसो दूर असल्याचं म्हटलंय.
एल I सीनं कधीही अदानी समूहाच्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करण्यासाठी रोडमॅप किंवा योजना तयार केलेली नाही. गुंतवणुकीचे सर्व निर्णय बोर्डाच्या धोरणांनुसार स्वतंत्रपणे तपासणीनंतरच घेतले जातात. या निर्णयांमध्ये अर्थ विभाग किंवा इतर कोणत्याही समूहाची कोणतीही भूमिका नाही, असं एल I सीनं आपल्या निवेदनात म्हटलंय. वॉशिंग्टन पोस्टच्या या रिपोर्टवर नीती आयोग किंवा केंद्र सरकारकडून अजून तरी अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. पण सरकारमधल्या काही अधिकाऱ्यांनी टाइम्स ऑफ इंडियाला नाव न सांगण्याच्या अटीवर प्रतिक्रिया दिली. या अधिकाऱ्यांनी म्हटलंय की डी एफ एस किंवा नीती आयोगाचा एल I सीमधल्या गुंतवणुकीशी कोणताही संबंध नाही. ही गुंतवणूक एल I सीच्या बोर्डानं मंजूर केलेल्या पॉलिसीद्वारे केली जाते. एकूणच काय तर अदानी समूह आणि एल I सीकडून हे सर्व दावे फेटाळण्यात आले. सध्या तरी वॉशिंग्टन पोस्टच्या या रिपोर्टनंतर अदानी समूहासह केंद्र सरकारवरती अनेक सवाल उपस्थित होत आहेत. अदानींचे पंतप्रधान मोदी यांच्यासोबत जवळचे संबंध असल्याचा आरोप विरोधकांकडून वारंवार केला जातो. या रिपोर्टमुळे या आरोपांना आणखी बळ मिळाले. अदानी समूहावर अशा प्रकारचे आरोप याआधीही झालेत. दोन हजार तेवीस साली हिंडेनबर्ग रिसर्चनं अदानी समूहाविरुद्ध एक रिपोर्ट जारी करून गौतम अदानी यांनी दोन हजार वीस पासून त्यांच्या सात लिस्टेड कंपन्यांच्या शेअर्समध्ये फेरफार करून शंभर अब्ज डॉलर्स कमावल्याचा आरोप केला होता. हे प्रकरण त्यावेळी देशभरात चांगलंच गाजलं होतं. आता वॉशिंग्टन पोस्टनं हा रिपोर्ट जारी करून अदानी समूह आणि केंद्र सरकारच्या संबंधांबद्दल दावा केलाय. आता या प्रकरणात पुढे काय होतं, या प्रकरणात आणखी काय खुलासे होतात आणि काय सत्य बाहेर येतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला वॉशिंग्टन पोस्टच्या या रिपोर्टबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.